नमस्ते मुलांनो, या व्हिडिओत आपण गणेशोत्सव या सणावर सोपे मराठी निबंध पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. आपण वर्षभर अनेक सण साजरे करतो. यात भाद्रपद महिना सुरू झाला की सर्वांनाच ओढ लागते ती गणरायाच्या आगमनाची. भाद्रपद महिन्यातील शुक्ल चतुर्थीला बाप्पांचे आगमन होते. भाद्रपद शुक्ल चतुर्थीपासून अनंत चतुर्दशीपर्यंत गणेशोत्सव हा सण सर्वत्र उत्साहात साजरा केला जातो. हा भारतीय संस्कृतीतील एक महत्त्वाचा व लोकप्रिय सण आहे. गणेशोत्सव सुरू होण्याआधीच घरात लगबग सुरू होते. घराची साफसफाई करणे, गणेशासाठी हार, फुलं, रंगीत कपडा इत्यादींचा वापर करून मखर सजवणे, रोषणाई करणे आणि त्यानंतर त्या मखरात विधिवत गणेशाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना केली जाते. त्यानंतर सर्व एकत्र येऊन ढोल आणि टाळ्यांच्या गजरात आरती केली जाते. सध्याच्या काळात पर्यावरण संरक्षणाचा विचार करून प्लास्टर ऑफ पॅरिसऐवजी शाडू मातीचा वापर करून तयार केलेल्या मूर्तीला जास्त पसंती देऊ लागले आहेत. गणरायाला सर्व देवांचा अधिपती मानले जाते. हिंदू संस्कृतीमध्ये प्रत्येक शुभकार्याची सुरुवात गणेश पूजनाने केली जाते आणि गणेश चतुर्थीला तर विशेष महत्त्व आहे. गणेशाला मोदक खूप आवडतात, त्यामुळे एकवीस मोदकांचे नैवेद्य अर्पण केले जाते. जास्वंदीचे फूल, शमीपत्र आणि दुर्वासुद्धा अर्पण केल्या जातात. गणरायासोबत त्याचे वाहन उंदीर मामाचीही पूजा केली जाते. गणेशोत्सव हा सण दीड दिवस, पाच दिवस, सात दिवस किंवा दहा दिवस साजरा केला जातो. बऱ्याच ठिकाणी पाचव्या दिवशी गौरी गणपतीचेही आगमन होते. या दिवशी सर्व ठिकाणी आनंदाचे वातावरण असते. लहान मुलांपासून ते अगदी वृद्धांपर्यंत सर्वांमध्येच उत्साह असतो. या निमित्ताने कुटुंबातील सर्व नातेवाईक एकत्र येतात. भारतीय स्वातंत्र्य लढ्याबाबत व आपल्या राष्ट्राबाबत जागरूकता व प्रेम निर्माण करण्यासाठी, लोकांना एकत्र आणण्यासाठी, विचारांची देवाणघेवाण करण्यासाठी लोकमान्य टिळकांनी गणेशोत्सव व शिवजयंती हे सण सुरू केले. या निमित्ताने धार्मिक, सामाजिक व सार्वजनिक कार्यक्रमात लोक एकत्र येऊ लागले.
गणेशोत्सवाच्या निमित्ताने समाजात एकात्मता, प्रेम व बंधुभाव वाढतो. सर्व जाती, धर्म, प्रांताची लोक गणेश मंडळाच्या माध्यमातून एकत्र येऊन गणेशाची स्थापना करतात. देशाला जागृत करण्याच्या दृष्टीने देशातील काही महत्त्वाच्या घटनांवर सुंदर सुंदर देखावे दाखवले जातात आणि या माध्यमातून लोकांपर्यंत चांगला संदेश पोहोचवला जातो. या उत्सवाच्या दरम्यान विविध मंडळांच्या मार्फत सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. यात नृत्य, कला, गायन, विविध खेळ, पाककला, रांगोळी इत्यादी स्पर्धांचे आयोजन केले जाते. या निमित्ताने लहान मुलांनाही भारतीय संस्कृती व परंपरांविषयी माहिती मिळते. गणेशोत्सव हा सण महाराष्ट्रात खूपच उत्साहात साजरा करतात. खास करून कोकणात तर घरोघरी गणपती स्थापन करण्याची पद्धत आहे. ज्याप्रमाणे वाजत गाजत ढोल ताशांच्या गजरात गणरायाचे आगमन होते, त्याचप्रमाणे अनंत चतुर्दशीच्या दिवशी सर्वच ठिकाणी बाप्पाच्या विसर्जनाची तयारी केली जाते. नाचत गाजत गणरायाची मिरवणूक काढतात. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा साश्रुनयनाने गणरायाला निरोप दिला जातो व नदी, तलाव, समुद्रात गणरायाच्या मूर्तीचे विसर्जन केले जाते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला हे मला कॉमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.